विशाल परब यांच्या कार्यालयाचं उद्घाटन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांनी केलंय. त्यानंतर नारायण राणे यांनी विशाल परबांवरती टीका केली. त्यांनी घेतलेली दखल ही विशाल परबांचं वजन वाढतंय याचं उदाहरण आहे, असं मत उबाठा शिवसेना नेते सतीश सावंत यांनी व्यक्त केलं आहे.
परब यांच्या कार्यालयाचं उद्घाटन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे केलं जातं. त्यानंतर सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे सांगतायत की कोण विशाल परब तो उभा राहू शकतो का? याचाच अर्थ असा की विशाल परबाच्या कामाची पोचपावती ही सन्माननीय खासदार राणे साहेबांना घ्यावी लागलं, हेच विशाल परबांच्या कामाचं यश आहे. निश्चितच आज विशाल परबाचं ज्या अर्थी खासदार राणे साहेबांसारखा माणूस ज्या अर्थी विशाल परबाच्या विरोधात वक्तव्य करतात त्या अर्थी विशाल परबाचं वजन वाढत आहे, त्याचं ते मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांना कुठेही आपल्या दोन्ही मुलांमध्ये याच्यामध्ये त्रास होऊ नये, त्यांच्यात विसंवाद वाढू नये, याच्यासाठी राणे साहेबांना युती पाहिजे. आता ते आम्ही काय सांगण्याची गरज नाही ना, तुमच्या ह्या असलेल्या सगळ्या कृतीतून दिसत आहे त्या गोष्टी.